नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. वडखळ अलिबाग हा रायगड जिल्ह्यातला अत्यंत महत्त्वाचा आणि गजबजलेला रस्ता आहे आणि त्याची अवस्था आज दयनीयतेच्या कडेलोटाला पोहोचली आहे. सत्ताधारी पक्षातील माजी आणि आजी आमदारांनी लक्ष द्यायला हवंय. नागरिकांना आणि पर्यटकांना अक्षरशः खड्ड्यातनं प्रवास करावा लागतोय. सत्ता असून सुद्धा रस्त्याला भले मोठे खड्डे सुद्धा भरलेले नाहीये, त्यामुळे नागरिकांचा संताप उसळलाय. मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरातनं दर शनिवार रविवार हजारो पर्यटक अलिबाग, मुरुड, नागाव, किहीम अशा बीचेसवरती येत असतात. त्यामुळे स्थानिकांना पर्यटनातनं रोजगाराच्या संधी मिळतात. पण आज रस्त्याची एवढी बिकट अवस्था झाली आहे की रस्ता शोधणं सुद्धा कठीण झालंय. लोकांचे जीव गेल्यानंतरच उपाययोजना करणार का, असा संतप्त सवाल प्रवासी आणि स्थानिक नागरिक प्रशासनाला विचारतायत. पोयनाड बाजारपेठेची ऐतिहासिक परंपरा आणि परिसरातील पाली, पेण, अलिबाग, मुरुड ह्या तालुक्यातल्या नागरिकांची ह्या रस्त्यावरनं सततची ये जा असते आणि तरीसुद्धा रस्त्याचा दर्जा सुधारण्यात आलेला अपयश प्रशासनाचे की स्थानिक राजकारण्यांचा असा प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. मतदान आलं की हे राजकारणी दारोदारी फिरतात, मग नागरिकांच्या सुरक्षेसाठी एकत्र का येत नाहीत असा घणाघाती सूर समाजातनं उमटतोय. सध्या पावसामुळे खड्डे पडलेत हे मान्य आहे, पण किमान तातडीनं भरण्याची जबाबदारी सुद्धा प्रशासनानं तरी घ्यावी अशी मागणी सुद्धा नागरिकांनी केली आहे. गणेशोत्सव संपून नवरात्र आणि दिवाळीसारखे सण समोर उभे असताना पर्यटकांची आणि नागरिकांची संख्या वाढणार आहे आणि या पार्श्वभूमीवर खड्डे बुजवून रस्ता सुरक्षित करणं हे तातडीची गरज आहे. फक्त लोकांचे जीव गेल्यावरतीच जाग येणार का असा थेट सवाल आता नागरिक प्रशासनाला विचारतायत.